नमस्ते माझं नाव गुराजी मी इथंच कळमा कोल्हापूरमध्ये राहतो माझ्या मिश्रेस अकरा ते बारा वर्षी शुगरचा आयुर्पेथिक गोळ्या हार्ट वगैरे जे डोस केलेला तो सुरूच होता पण त्याच मध्ये काय झालं अनेक सवाचार वर्षामध्ये ज्या पायाला चप्पल लागलेलं नेहमीच झालं आणि तिची तर त्वचा निघली आम्ही गेल्यानंतर गळवाचा पाऊस झाला त्या पावसाचं इन्फेक्शन झालं आणि त्याची रात्री पाय सुधारायला आला भरपूर सुधारला इन्फेक्शन झाला पाय खूप दुखायला दुखत असताना दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरांच्याकडे गेलो त्याला खडवून काढलं आणि ट्रेसिंग केलं असं आठ दहा दिवस आम्ही करत होतो पण त्यात काय फरक पडत नव्हता ती जखम जास्त वाढायला लागली पाय सुधारायला काळा पडायला लागला म्हणून आम्ही कॉलमच्या हॉस्पिटलमध्ये शुगरच्या ऍडमिट केलं ऍडमिट केल्यानंतर त्याने सांगितलं ऑपरेशन करायला पाहिजे त्याच्यात टेस्ट केला नऊ हजारच्या टेस्ट केल्या त्याची आणि ऑपरेशन करायला सांगितलं ऑपरेशन केलं त्याने पाय पूर्ण फाडला खालून काळ तो आणि त्यापासून टाचे पण पाय फाडला आणि फाडल्यानंतर सगळे औषध केले आणि त्यानंतर त्यातले घाण जायला पाहिजे चोवीस तासात बॅक्टेरिया तयार झाल्यानंतर ती घाण कशी काढायची घाण हातात तशी काढता येते म्हणून एक चांगलीवरून हॉस्पिटलमध्ये एका भाड्यानं ते मशीन आणलं त्यातून ते घाण काढत होते आणि ते त्याची किंमत होती म्हणजे भाडं काय होतं त्याचं की पर डे दोन हजार रुपये होत पाच दिवस आम्ही ते मशीन लावलं दहा दिवसाचं पाच दिवसाचं दहा हजार झालं आणि त्यानंतर मग म्हणून आम्ही डिस्चार्ज घेतो डिचार्ज घेतो म्हणजे डॉक्टर म्हणले काय की डिस्चार्ज घ्या पण तीन महिने पाय खाली टेकायचं नाही तीन महिने टेकला त्याच चौघळणार आहे आणि त्यानंतर पाय काढायला लागणार अशी शक्यता दाट पूर्ण शक्यता त्यामुळे तीन आम्ही तसाच प्रयत्न केला वापरच्या माध्यमातून केला आणि रोज ड्रेसिंग करायला येत होतो पण जखम बरी बरी होत आली तीन महिन्यात पण अंगठ्याजवळची जखम बरीच होत होती अंगठ्याची जखम ती रोजच चिघळत होती सांध्यामुळं वगैरे शरद चौथे पडल्यामुळं त्यामुळे चार वर्ष आपण ट्रेनिंग करतच चाललेलो होतो घरातून तुम्ही चालताना त्याच्यातून पायातून रक्त पडत होतो मग असं तर आम्ही सगळ्यांनी जीवन वगैरे वापरलं आयुर्वेदिक काळे घेतले लिक्विड घेतले काय काय बऱ्याच गोष्टी केल्या जवळ एम एल मी एक सात आठ केल्या पण कुठेही काही उपयोग झाला नाही पण आपल्या आता सिनियर मी आमचे बिझनेस मध्ये जॉईनिंग केलंय समाज सोशल फाउंडेशन मध्ये तर संजय वाघमाने साहेबांच्या माध्यमातून आपले सिनियर त्यांचे सिनियर विजय कुमार माने साहेब त्यांच्याकडून आपल्याला ते अंटासाठी आणि मिळालं त्याचा वापर केला वापर केला चौथी अशी रुजत आला की जखम जर सेफ व्हायला लागला आणि त्यानंतर ते कंटिन्यू चालू केला सांगितल्याप्रमाणे पत्ते पाणी सगळं आम्ही पाळलं आणि त्या तीन महिन्यामध्ये एक आनंद मला वाटतं की तीन महिन्यात पूर्ण जखम बरी जाईल मी कुठं गावाला घेऊन जात नव्हतो दोन वर्षात तिला गाडीवरून प्रवास केला तर पाईप भरपूर सुजायचा आणि पाय सुद्धा की आल्यानंतर पहिल्या पायावरती असं बसायला गायचं वर पाय टिकून आणि दोन तास तीन तास बसायला रात्री पण झोपताना उंच काहीतरी घ्यायला लागतं मग सकाळी पाय जरा व्यवस्थित व्हायचा असं कधी प्रवास तिला व्हायचा तुला प्रवास करून मी करायला कुठे गाडीवर घेणारच नाही पण आता आनंद वाटतोय की आता ती एकटीच जाते मी कुठे तिथे सोपू जात नाही कोणाचं लग्न असणे वारसं असणे जवळ असणे एकटीच जाते फिरते पण तिला व्यवस्थित चालता येते आणि आपले आता हे बोलते सर यांनी सांगितलं आपल्याला व्यसन मुक्तीचा आपल्याला चांगला रिझल्ट आला त्यांनी सुद्धा बघितलं आमच्या मिशनचा रिझल्ट यांनी बघितलं आणि बऱ्याच जणांनी बघितलंय आणि बऱ्याच जणांनी तुम्ही काही जणांनी व्हिडिओ पण बघितला असेल माझ्या युट्यूबला की असं आपल्याला म्हणजे जखम बरे होत आले पण आता जखम पूर्ण बरे झाले म्हणजे अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी हे जबरदस्त काम करत आहे शुगर नॉर्मल करता तर विशेष म्हणजे शुगर पण पूर्ण नॉर्मल झाली तीन गोळ्या होत्या त्याची सुद्धा आरजी सुरू आहे सुरू आहे ती पण लागणार नाही पण म्हणत सुरू ठेवा बघल्यानंतर काय होतंय आणि हा प्रयत्न सुरू आहे आणि या सोशल म्हणण्याच्या माध्यमात चांगलं आपल्याला जे आमच्या जे घरामध्ये चांगलं आनंदाचं वातावरण निर्माण झालं त्यामुळे सगळ्या टीमला मी मनापासून धन्यवाद देतो